तशी बंड खूप होत असतात, पण महाराष्ट्रामध्ये एक बंड प्रचंड चर्चित आहे. ते बंड म्हणजे काकांच्या विरोधात केलेलं पुतण्याचं बंड. अर्थातच अजित पवारांनी शरद पवार विरोधात केलेलं बंड. आता नक्की अजित पवार कोण आहेत, त्यांची राजकीय कारकिर्दी काय आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राचे राजकारण. अजित पवार यांचा जन्म 22 जुलै 1959ला अहमदनगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा येथे झाला. अजित पवार हे शरद पवारांचे भाऊ अनंतराव पवार यांचे सुपुत्र आहेत. त्यांनी त्यांचे शालेय शिक्षण देवळाली प्रवरा येथे पूर्ण केले, परंतु वडिलांच्या मृत्यूनंतर कुटुंबाला मदत करण्यासाठी त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण सोडून दिले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये त्यांचे काका शरद पवार यांच्या पावलावर पाऊल ठेवून 1982 मध्ये सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदी निवडून आल्यावर अजित पवारांनी राजकारणात सगळ्यात पहिले पाऊल टाकले. 1991 मध्ये त्यांचे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्षपदी निवड झाली आणि पुढील 16 वर्ष ते या पदावर राहिले. 1991 मध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातून ते पहिल्यांदा लोकसभेवर निवडून गेले. नंतर त्यांनी ती जागा त्यांच्या काकांसाठी रिकामी सोडली, जे नंतर पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्या सरकारमध्ये संरक्षण मंत्री झाले. पुढे ते बारामती मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर 7 वेळा निवडून आले. त्यांनी पहिल्यांदा 1991 मध्ये निवडणुकीत विजय मिळवला आणि मग नंतर 1995, 1999, 2004, 2009 आणि 2014 पर्यंत तो विजय त्यांनी कायमच ठेवला. त्यांनी मुख्यमंत्री सुधाकर राव यांच्या काळामध्ये सुद्धा कृषी आणि ऊर्जा राज्यमंत्री म्हणून काम पाहिले. 1992 मध्ये शरद पवार मुख्यमंत्री असताना ते मृदा संधारण, ऊर्जा आणि नियोजन राज्यमंत्री देखील झाले. 1999 मध्ये INC-NCP युती सरकारचा एक भाग म्हणून ते पाटबंधारे खात्यासाठी जबाबदार असलेले कॅबिनेट मंत्री देखील बनले. 2003 मध्ये सुशील कुमार शिंदे यांच्या मंत्रिमंडळाचा भाग म्हणून त्यांनी ग्राम विकास खातेही सांभाळले. 2004च्या विधानसभा निवडणुकीत INC-NCP युतीचा विजय झाल्यानंतर त्यांनी देशमुख आणि नंतर अशोक चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात जलसंपदा मंत्रालय तसेच कायम ठेवले. 23 नोव्हेंबर 2019 रोजी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडला आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली ते सरकारमध्ये सामील झाले आणि उपमुख्यमंत्री बनले. सरकारचे बहुमत सिद्ध करण्यासाठी त्यांनी राष्ट्रवादीच्या आमदाराच्या स्वाक्षऱ्यांचा एक कागद राज्यपालांना सादर केला. तथापि 80 तासानंतरच ते सरकार कोसळून खाली पडले आणि त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राजीनामा दिला.
त्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परतले आणि 1 डिसेंबर 2019 रोजी विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू झाल्यानंतर ते महाविकास आघाडी सरकारसाठी उपमुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारतील अशी त्यांनी घोषणा केली. 2022मध्ये शिवसेनेत फूट पडल्याने महाविकास आघाडीचे सरकार कोसळून खाली पडले. बंडखोर शिवसेना गट आणि भाजपने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून सरकार स्थापन केल्यानंतर पवार महाराष्ट्र विधानसभेतील विरोधी पक्ष नेते बनले. पूर्वीच्या राष्ट्रवादीच्या बहुसंख्य आमदारांचा पाठिंबा असल्यानं त्यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्षपदावर तसेच पक्षाचे नाव आणि निवडणूक चिन्हावर त्यांनी त्यांचा दावा केला. 7 फेब्रुवारी 2024 रोजी भारतीय निवडणूक आयोगाने अजित यांच्या नेतृत्वाखाली गटाला पक्षाचे नाव आणि चिन्ह बहाल केले. त्यानंतर शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट असे म्हणून शरद पवारांचा पक्ष ओळखला जाईल असे देखील निवडणूक आयोगाने सांगितले. आता अजित पवारांनी केलेलं हे बंड आणि अजित पवारांची सांगितलेली ही संपूर्ण राजकीय कारकिर्दी याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं आणि अजित पवारांबद्दल आणखीन जर तुम्हाला काही माहिती असेल तर आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.